नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज एक कवी कल्पनेतली कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे आणि विषय आहे चालू घडामोडीवर, आणि तो विषय म्हणजे रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी. या समाधीवरून आत्ता खूप वादळ उठलेलं आहे. जी समाधी वर्षानुवर्ष त्या रायगडावर आहे, परंतु आज ती आम्हाला काढायची आहे आणि ज्याला काढायची आहे त्यांच्या विरोधकांना ती ठेवायची आहे. अशा प्रकारचं द्वंद्व या ठिकाणी माजलेलं आहे. आणि आता मी कोणाचीच बाजू न घेता कवी कल्पना म्हणून ही कविता सादर करू लागलोय की काय वृत्ती झाली आहे, समाधी राहिली काय, नाही राहिली काय, अरे काय कुठं चालले तुम्ही, हं? काय म्हणावं या वृत्तीला? एकानं म्हणजे कसं झालंय सध्या, मै बडा क्या तू बडा, बस एवढंच, बाकी काही नाही. आणि मग प्रत्येकाचा अहंकार जो आहे तो दुखावल्या जाऊ लागलेला आहे आणि त्याचं मग एकमेकाच्या विरोधात ते टोळी युद्ध सुरू झाल्यासारखं आपल्या राजकारणात सध्या सुरू झाले. कशाचंही राजकारण, कशाचंही राजकारण. आणि म्हणून मला एक कवी कल्पना सुचली. आता याच्याशी कोणाचा स्वभाव जुळला तर तो निव्वळ योगायोग असतो, कारण कवी हा कल्पना करतो, तर त्या कल्पनेप्रमाणे ही कविता निव्वळ कल्पना म्हणून मी आज दिव्यलोक प्रभानं ही प्रकाशित केलेली आहे आणि ही कविता आपल्याला मी ऐकविणार आहे. ऐकूया माझी आजची कविता, समाधी म्हणाली वाघ्याला. समाधी म्हणाली वाघ्याला, ऐकूया. एका वेगळ्याच भूमिकेतून आज रायगडावर नगारा झडू लागलाय. एका वेगळ्याच भूमिकेतून आज रायगडावर नगारा झडू लागलाय आणि काल अचानक समाधीमधून वाघ्या कुत्रा रडू लागलाय. आवाज ऐकून वाघ्याची समाधी वाघ्याशी संवाद करत होती. हा आवाज ऐकून वाघ्याची समाधी वाघ्यासोबत संवाद करत होती आणि रायगडावरची रोजचीच रात्र दोघांच्या बोलण्यात सरत होती. आता काय होईल, कसं होईल, काय होईल, कसं होईल. समाधी म्हणाली वाघ्याला, अरे अचानक का रडत आहेस? समाधी म्हणाली वाघ्याला, अरे अचानक का रडत आहेस? आणि कालपासून तब्येत बरी नाही का? चालता चालताच पडत आहेस. वाघ्या म्हणाला समाधीला, अगं लवकरच म्हणे तुला पाडणार आहेत. वाघ्या म्हणाला समाधीला, अगं लवकरच तुला पाडणार आहेत आणि गडाचा माझा काय संबंध म्हणून मलाही गडाबाहेर काढणार आहेत म्हणे.
बघ ना, पूर्वीपासूनच मी गडावर, बघ ना, पूर्वीपासूनच मी गडावर आहे आणि नोंदीतही आहे. बघ ना, पूर्वीपासून मी गडावर आहे आणि नोंदीतही आहे, पण काहींच्या लक्षातच आलं नसेल आणि कुत्र्याची नोंद इतिहासात कशाला, म्हणून काहींनी मुद्दाम घेतली नसेल. बरोबर आहे की नाही? कल्पना करायला तो की बघ ना, पूर्वीपासूनच मी गडावर आणि नोंदीतही आहे, पण काहींच्या लक्षात आलं नसेल आणि कुत्र्याची नोंद इतिहासात कशाला म्हणून काहींनी लक्ष दिलं नसेल. पण माणसापेक्षा आम्ही तर जास्त निष्ठेला महत्व दिलं आहे. बघा, कुत्रा म्हणतोय, माणसापेक्षा आम्हीच जास्त निष्ठेला महत्व दिलं आहे आणि खाल्ल्या मिठाला जागण्याचं काम आम्हीच तर जास्त केलं आहे. मला ठेवतील नाही तर काढतील. हे बाय, समाधीला कुत्रा म्हणतोय, मला ठेवतील नाही तर काढतील, पण मला माझं अस्तित्व खरं वाटतंय. मला ठेवतील नाही तर काढतील, पण मला माझं अस्तित्व खरं वाटतंय आणि माणसा माणसातला जातीवाद पाहून मी कुत्रा असल्याचंच बरं वाटतंय. <laughs> काय विचारत बघा, मला ठेवतील नाही तर काढतील ग, पण मला माझं अस्तित्व खरं वाटतंय आणि माणसापेक्षा मी कुत्रा आहे हेच मला बरं वाटतंय. आता हेच बघ ना, काही संशोधक माझ्या बाजूनं बोलत आहेत. आता हे बघ ना, काही इतिहास संशोधक माझ्या बाजूनं बोलत आहेत आणि काही मात्र आपल्या सोयीनुसार बाबळीची साल सोलत आहेत. <laughs> हेच बघ ना, काही इतिहासकार माझ्या बाजूनं बोलत आहेत आणि काही मात्र आपल्या सोयीनुसार बाबळीची साल सोलत आहेत. तेव्हा समाधी वाघ्याला म्हणाली, त्याला काय एवढं टेन्शन घ्यायचं? तेव्हा समाधी वाघ्याला म्हणाली, वाईट वाटून घेऊ नकोस, असे वादळ उठत असतात. तेव्हा समाधी वाघ्याला म्हणाली, त्याला काय एवढं टेन्शन घ्यायचं, तू स्वतः अशा इतिहासकाराकडे एखादी चक्कर टाकून यायचं. तू स्वतः एखाद्या इतिहासकाराकडे <clears throat> एखादी चक्कर टाकून यायचं. नमुने, हे बघ, नमुन्यात अर्ज दिला तर ते तुला सुद्धा पुरावा उपलब्ध करून देतील. नमुन्यात अर्ज दिला तर ते तुलाही पुरावा उपलब्ध करून देतील आणि तो दाखवला की कदाचित सगळेच पुन्हा तुला ठेवून घेतील. पुढचं काय सांगावं? हे बघ, हल्ली इतिहास बदलणारेही बरेच लोक मिळू लागलेत. हे बघ, हल्ली इतिहास बदलणारेही बरेच लोक मिळू लागलेत आणि त्यांनी घेतलेल्या परिश्रमामुळे तर खरे प्रसंग कळू लागलेत. किती भाग्य आहे आमचं. हे बघ, हल्ली इतिहास बदलणारे बरेच लोक मिळू लागलेत आणि त्यांनी इतके परिश्रम घेतलेत की त्याच्यामुळेच तर खरे प्रसंग कळू लागलेत. नाहीतरी सध्या खऱ्या खोट्याचं, नाहीतरी सध्या खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करायलाच लागलेत.
नाहीतरी सध्या खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करायलाच लावतात आणि मनासारखं जुळून आलं की त्यालाच खरं म्हणून गृहीत धरायला लावतात. बळजबरी सगळीच. आम्हाला पटलंय ना मग असंच. ते तुम्ही जे म्हणतात ते सगळं खोटं आहे. तर प्रत्येकाची वृत्ती तयार व्हायला लागली आहे आपल्या मनासारखं, बस, बाकी काही नाही. आणि म्हणून नाहीतरी सध्या खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करायला लावतात आणि मनासारखं जुळून आलं की त्यालाच खरं म्हणून धरायला लावतात. खऱ्या खोट्याची अजून एकदा पडताळणी करून पाहायला सांग. समाधी कुत्र्याला म्हणायली आहे, हे बघ, शोक करीत बसू नको, वाईट वाटून घेऊ नकोस. खऱ्या खोट्याची अजून एकदा पडताळणी करून पाहायला सांग. तोपर्यंत सगळ्या रिकाम्या लोकांना जरासं शांत राहायला सांग. तुझी निष्ठा खरी असेल तर तुला नक्कीच पुरावा आढळून येईल. तुझी निष्ठा खरी असेल तर तुला नक्कीच पुरावा आढळून येईल आणि नियती कुणावर अन्याय करीत नाही याचीही तुला प्रचिती येईल. हे तू खरं असेल तर राहशील, नसल तर पाडून टाकतील तुला. त्याच्यामुळं त्याचं दुःख काय करायचंय? मीही आहे तुझ्यासोबत, जाऊ दोघे जण बाहेर. पुरावाच नाही आढळला तर त्याला काय विलाज आहे? आणि म्हणून तुझी निष्ठा खरी असेल तर तुला नक्कीच पुरावा आढळून येईल आणि नियती कुणावर अन्याय करत नाही याचीही तुला प्रचिती येईल. समाधीचं ऐकून वाघ्या कुत्रा आता रायगडाखाली येणार आहे म्हणे. समाधीचं ऐकून वाघ्या कुत्रा आता रायगडाखाली येणार आहे म्हणे आणि काही इतिहास संशोधकाची तो लवकरच भेट घेणार आहे म्हणे. <laughs> कशी वाटली कवी कल्पना? ही अत्यंत निव्वळ कवी कल्पना मी माझ्या या लेखणीतून तयार केलेली आहे. ही नक्कीच आपल्याला आवडली असेल असा मला विश्वास आहे. नक्कीच माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एखादा असा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.